स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ.
पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र.
आचार्य देव भव.
आचार्य देवो भव.
आचार्यांना देव माना.
आचार्यांना देव माना.
अतिथी देव भव. हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकुनी, तरी मी धावेन भक्तांसाठी. असं वरती करायचं आणि असं किती वेळ राहाल तुम्ही? किती वेळ बघा बरं, किती वेळ राहतात? किती वेळ? आणि मग हा हात घ्यायचा आणि असं करायचं.
अंक बोला, एक दोन तीन दहा पर्यंत बोला.
दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बोधवचने सर्वांनी हात जोडा आणि माझ्या मागे म्हणायचंय. हा, दोष सांगणे
दोष सांगणे आणि बोलणे
आणि बोलणे हे हीनपणाचे लक्षण आहे.
हे हीनपणाचे लक्षण आहे.
ज्याचे विचार चांगले
ज्याचे विचार चांगले आहे तो मनुष्य चांगला होय.
आहेत तो मनुष्य चांगला होय. आपला स्वभाव वाईट असला तरी
आपला स्वभाव वाईट असला तरी अभ्यासाने
अभ्यासाने तो सुधारता येतो.
तो सुधारता येतो.
ज्ञान हे परीक्षेपुरताच घेऊ नये.
ज्ञान हे परीक्षेपुरताच घेऊ नये.
आपले ज्ञान वाढवण्यासाठी ज्ञान मिळवावे.
आपले ज्ञान वाढवण्यासाठी ज्ञान मिळवावे.
मनुष्याला कितीही शक्ती युक्ती असली तरी गुरूंशिवाय व्यर्थ आहे.
मनुष्याला किती बी शक्ती युक्ती असली तरी गुरूंशिवाय व्यर्थ आहे.
गोंदवलेकर महाराजांनी
गोंदवलेकर महाराजांनी बावीस डिसेंबर एकोणावीसशे तेरा मध्ये आपला देह ठेवला.
बावीस डिसेंबर एकोणावीसशे तेरा मध्ये आपला देह ठेवला. बघा, ह्या महाराजांनी देह ठेवला, पण आपल्यासाठी छान असे बोधवचन देऊन गेले. पाच बोधवचन छान आहेत की नाही? आपण अभ्यास केला पाहिजे. आपल्या चुका जर
श्री गोंदवले महाराज जे आहेत तर यांनी आपल्याला काही बोध वचने सांगितलेले आहेत. आता आपण एवढं शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही कितीही शिक्षण घ्या, परंतु जे वचन दिलेले आहे त्यानुसार जर आपण आपला उदरनिर्वाह केला किंवा आपल्या प्रत्येक गोष्टी जर केल्या तर ते चांगल्या असतात. म्हणून आपण काय करायचं आहे, जे बोध वचनं सांगितलेले आहे ते फक्त ऐकून मग आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये आणायचे. त्यात त्यांनी काय सांगितलेले आहे, दोष सांगणे आणि बोलणे हे हीनपणाचे लक्षण आहे. काय करतो आपण, दुसऱ्याला काही झालं की दुसऱ्याला आपण दोष देतो. आपण स्वतः पडलो, मित्राने पाडला असं सांगतो आपण. हां, आपण स्वतःचा पाय आपल्याला लागला आपण पडून जातो ना, मग आपण स्वतःवर घेतो का नाही? मागे जर मित्र असेल तर त्या मित्राचं नाव सांगतो घरी गेल्यानंतर. तर आपण दोष दुसऱ्याला देतो ते, आणि बोलणे चुकीचं आहे, दुसऱ्याला सांगणं हीनपणाचे लक्षण आहे. ज्याचे विचार चांगले तो मनुष्य चांगला होतो. आपले विचार जसे आहेत तर आपले विचारच आपण अनुकरण करायचंय, दुसऱ्याच्या विचारावर जायचं नाही. कोणी सांगितलं चोरी करायचं, आपण चोरी करतो की नाही? करतो का? आपले विचार चांगले असले तर करत नाही. आणि जर आपले वाईट विचार राहिले, एखाद्या वेळेस जर चोरी केलेली तो पुन्हा पुन्हा चोरी करतो. एखादी विद्यार्थी जर शाळेत असला तो पुन्हा पुन्हा चोरी करतो, कारण की त्याला एकदा कोणी बोलत नाही. जर बोलले तुम्ही किंवा त्याच्यापासून लांब राहिले तर आपल्याकडून ते चुकीचं होणार नाही. आपला स्वभाव स्वभाव वाईट असला तो अभ्यासाने सुधारता येतो. म्हणजे कसं सुधारता येतो? आपले जे स्वभाव आहे, कोण कसं, आता मित्रांमध्ये जर राहिलो आपण तर एकमेकाचं आपण वातावरण बघतो, तो कसा राहतो, कसा बसतो, कशा प्रकारे बघतो, कसा चालतो, कशा प्रकारे खातो, खाण्यावरून सुद्धा स्वभाव कळतो मनुष्याचा. जसं आपण जेवणाच्या वेळेला जर पापड खात असाल तर तापट स्वभाव आहे तुमचा, आलं का लक्षात? आणि जर बर्फी खात असाल तर तुमचा स्वभाव गोड आहे, मात्र त्याच्याने काय होणार आहे? डायबिटीज होईल तुम्हाला. असं त्या अन्नावरून त्या माणसाचा स्वभाव करतो. म्हणून अभ्यासाने आपण जर जेव्हा आपण वाचतो काहीतरी किंवा शिक्षकांनी गुरूंनी सांगितलं आपल्याला काही ज्ञान, त्याचा जर आपण परिपूर्ण वापर केला तर आपल्या जीवनामध्ये सुकर परिस्थिती. ज्ञान हे परीक्षेपुरते घेऊ नये, आपले ज्ञान वाढवण्याचे वाढवण्यासाठी ज्ञान मिळावे म्हणजे आपण म्हणजे जास्तीत जास्त बदल काय होईल असा अभ्यास करायचा आहे. म्हणून आपण काय करतो, फक्त वाचन करतो, परीक्षे इतकंच त्याचा वापर करतो, तसं नाही, आपल्या जीवनामध्ये सुद्धा त्याचा वापर केला पाहिजे. मनुष्याला कितीही शक्ती युक्ती गुरुशिवाय व्यर्थ आहे. आई आहे, आई काय सांगते, लहानपणापासून आपल्याला सर्व कितीही रागवला रडला तरी आई चुप बस, त्याला खाऊ देते, बाळा झोपून जा आता, त्याला काहीतरी खाऊ दिलं की तो झोपून जातो. म्हणजे आईने ते जे संस्कार दिले तसेच आपले जे गुरु शिक्षक असतात ते सुद्धा आपल्याला तसंच सांगत असतात, मग ते अनुकरण करायचं असतं. अशा प्रकारे गो गोंदवले महाराज जे आहेत तर यांनी या चांगल्या प्रकारे आपल्याला हे बोधवचने दिलेले आहेत.
आहार असतो. शेतातील पिके, जे शेतात पिकवलेलं असतं त्याला शाकाहार म्हणतात. भाज्या खाणे योग्य, फळे खाणे योग्य. बघा, शेतामध्ये ज्या भाज्या येतात, शेतामध्ये जे फळं येतात ते आपण खाल्ले पाहिजे, त्याच्याने आपलं आरोग्य चांगलं राहतं. शेतातील पिके, भाज्या, खाण्यायोग्य फळे, त्यांचे संरक्षण, लागवड यांचा व्यवस्थित शोध लावून माणसांनी शाकाहार स्वीकारला. शाकाहाराची निर्मिती ज्ञानाची निर्मिती आहे. बघा, आपण जर शाकाहार चांगला घेतला तर आपलं ज्ञान सुद्धा आपल्याला चांगलं मिळतं आणि चांगल्या ज्ञानांतर ज्ञानार्जनाची निर्मिती होते. ऋषीमुनींच्या भोजनासाठी विविध शाकभाज्या देवी शाकंभरीने निर्माण केल्या आहेत. बघा, आता सात जानेवारी पासून तर तेरा जानेवारी पर्यंत शाकंभरी नव मांसाहार हा आपण करायचा नसतो.
बस लाईन.
आपण शाकाहार केला तर आपल्याला चांगल्या ज्ञानाची निर्मिती होते. पण जर आपण मांसाहार केला तर मग काय होतं बघा, मांसाहार केल्याने आपण तामसी होतो, क्रोधी होतो. हा, तो तमोगुणाचा विकार असतो. मांसाहार पचण्यास जड असतो, मांसाहार पचत नाही लवकर. जितका आपण शाकाहार खाल्ल्यावर पालेभाजी जर आपण खाल्ली तर ते लवकर पचते, पण मांसाहार जर खाल्ला तर आपल्या शरीराला जडपणा येतो आणि शरीराची जास्तीत जास्त ऊर्जा ते आहार पचण्यासाठी लागून जाते आणि त्यामुळे मग आपली ती ऊर्जा नष्ट होत असते. या आहारातून शरीराची चरबी वाढते, मेद वाढतो, लिव्हर व आतडी कमकुवत बनते. आपल्या शरीरामध्ये जे लिव्हर आहे ते कमकुवत बनतं जर आपण मांसाहार केला तर.
त्याने अकाली वृद्धत्व येते, म्हणजे वयापेक्षा आपण अधिक लवकर आपण म्हातारे होतो. तसेच आजार वाढतात. बघा, शाकाहार केला तर आपण आजारी पडत नाही, पण मांसाहार जर केला तर आपण आजारी पडतो, आपल्याला खूप कुठला तरी एखादा आजार होऊ शकतो. बौद्धिक शक्ती सुद्धा कमी होते. आपली जी बुद्धी आहे, आपली जी विचार करण्याची क्षमता आहे ती सुद्धा मांसाहार त्या खांबापर्यंत, हा खांबापर्यंत
पर्यंत कुठल्या मी बोलेल तीन पर्यंत, तीन बोलल्यावरच जायचं.
रेडी स्टेडी गो.
एक, दोन, तीन.
दोन, तीन.
Return return return.
परत यायचं, परत यायचंय.
ए परत यायचंय, परत यायचंय, परत यायचंय.
छान. काय नाव बेटा तुझं?
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
नाव सांग तुझं.
लोकित लोकित.
लोक तीन म्हटल्यानंतरच पळायचं, हा?
लोकी.
पळू नको ना.
मागे सरका.
मागे सरका, मागे सरका. झाडाच्या लाईनीत, झाडाच्या लाईनीत.
नको. कितीला आहे तू? नाही ना, पहिलीचे सुरू आहे ना.
हात जर सोडा ना तुमच्या दोघांमध्ये. काय नाही तुझं?
चला रे. छान.
अर्जुन, तीन.
टाळ्या वाजवा अर्जुनसाठी.
Return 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 return. हा, बाईसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्या वाजवायच्या आहेत.
भाविकसाठी टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या जोरात.
वाजवा टाळ्या. एक, दोन, तीन.
छान छान. <laughs> चला, कोणाला पहिलं?
काय नाव तुझं?
मयंक.
काय नाव आहे?
हा, मयंक साठी टाळ्या वाजवा.
मयंक. टाळ्या वाजवा मयंकसाठी. एक, दोन, तीन.
छान. चला, तनिष्कासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी, टाळ्या वाजवा.
चला आता पाचवी चुम्मा.
एक, दोन, तीन. अरे
आर्यन मागे पडून गेला.
त्यांना माहिती आहे ना, त्यांना माहिती होतं बरं.
कुत्र्याला जागा.
हे
चला रोशनसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी.
रोशनसाठी टाळ्या वाजायची आता. एक दोन तीन.
अरे यांच्यासाठी काही चेअर तर करा.
ए बोला ना काही. त्यांचं नाव माहित, तिचं नाव माहित नाही ना?
तिचं नाव नाही माहिती. पूर्वा, पूर्वा आहे, पूर्वा.
काय नाव आहे तिचं? पूर्वा. पूर्वा पूर्वा म्हणाले. हा आता पूर्वा पूर्वा. हा
मी क्लासला गेलो होता ना याच्यासाठी आदर्श नावाच्या.
हो का? कोणत्या क्लासला? छान. चला पूर्वासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पळा पळा
शिवाजी म्हणतो दोनची जोडी, दोनची जोडी.
पळा पळा.
जोडी पकडणारे, दोन दोनची जोडी पकडा. कोण राहिलं? दोनची जोडी पकडा ना फक्त. एक राहिला, भावीची जोडी पकडला मग. चल तू आउट झाली, तू आउट झाली, बाहेर नाही. चला पळा. शिवाजी म्हणतो, पकडून ठेव रे भाऊ. शिवाजी म्हणतो, शिवाजी म्हणतो, हात नसते. शिवाजी म्हणतो, शिवाजी म्हणतो. तीनची जोडी, तीन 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 झाले ना. हे तीन झाले. कोण राहिलं आता? हे तीन, चार आहे, हे तीन, हे तीन, हे तीन, हे तीन झाले. चला छान, पळा. शिवाजी म्हणतो,
कोण आउट झाला? हा तो येऊन गेला.
शिवाजी म्हणतो, शिवाजी म्हणतो. हात सोडणार आहे, हात सोडा. शिवाजी म्हणतो, शिवाजी म्हणतो, शिवाजी म्हणतो, शिवाजी म्हणतो. पाचची जोडी करा. पाच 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 पाच, एक दोन तीन चार, पाच.
दोन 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 भावेश.
काय काढून घे ना.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
जय जय स्वामी समर्थ.